नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या या खास व्हिडिओमध्ये, जिथे आपण महाराष्ट्र शासनाच्या नवीन निर्णयाची माहिती घेणार आहोत. कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. शासनानं दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामासाठी आर्थिक सहाय्याची घोषणा केलेली आहे. चला तर जाणून घेऊयात याविषयी सविस्तरपणे. मित्रांनो, शासनाच्या निर्णयानुसार कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी एकूण चार हजार एकशे चौऱ्याण्णव पॉईंट अडुसष्ट कोटी रुपयांचं अर्थसहाय्य हे मंजूर करण्यात आलेलं आहे. चला तर याचा तपशील एका जी आरच्या माध्यमातून आपण पाहूयात. शेतकरी मित्रांनो, जसं की तुम्ही पाहताय, सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याकरता उर्वरित पंधराशे त्र्याण्णव पॉईंट नव्याण्णव कोटी निधी सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये वितरित करण्याबाबत हा जी आर जो आहे तो तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. तर या जी आरमध्ये नेमके काय काय सांगितलं आहे की सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस सोयाबीन उत्पादक जे शेतकरी ज्यांना झिरो पॉईंट दोन हेक्टरपेक्षा कमी क्षेत्र आहे त्यांना सरसकट हजार रुपये, तर झिरो पॉईंट दोन हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्र आहे त्यांच्यासाठी प्रति हेक्टर पाच हजार रुपये असं अशी अर्थसहाय्य देण्याची मर्यादा आहे. आणि या याच्यामध्ये दोन हेक्टरपर्यंत ही अर्थसहाय्य दिलं जाणार आहे. मग हे जे टोटल अर्थसहाय्य आहे ते एक्केचाळीसशे चौऱ्याण्णव पॉईंट अडुसष्ट कोटी रुपये निधी हे टोटल मान्यता याच्या याच्यासाठी द्या देण्यात आली होती. पण त्याच्यामधले जे साठ टक्के जो निधी आहे म्हणजे पंचवीसशे सोळा पॉईंट ऐंशी कोटी इतका निधी जो तीन सप्टेंबरला जो जी आर आला होता त्यानुसार तो ऑलरेडी वितरित करण्यात आलेला आहे. त्यानुसार जो आज परत जी आर आलेला आहे तेरा तेरा सप्टेंबरला, तर त्यानुसार जे सांगितलं आहे ते याच्यामध्ये पंधराशे त्र्याण्णव पॉईंट नव्याण्णव कोटी इतका जो निधी आहे तो कृषी आयुक्तांच्या माध्यमातून या त्यांच्या अर्थसंकल्पीय वितरण प्लान प्रणालीद्वारे हा वितरित करून देण्यात येणार आहे. याची अधिकची जी माहिती आहे ती Maharashtra dot G O dot in या संकेतस्थळावरती उपलब्ध आहे. तर मित्रांनो, या सरकारच्या निर्णयामुळे तुमचं जीवन तर सुलभ होईलच होईल आणि आर्थिक संकटातून पण तुम्हाला थोडासा दिलासा मिळेल. तुम्हाला काय वाटतं या निर्णयाबद्दल? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सद्वारे जरूर कळवा. त्यानंतर मित्रांनो, ही माहिती जर तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटली जर असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला मित्रांनो लाईक करा. तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये आणखी महत्त्वपूर्ण शासकीय निर्णय आणि योजनांची माहिती घेऊन. तोपर्यंत मित्रांनो धन्यवाद.